नमस्कार मित्रांनो स्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मा नैनाही बाहेर जाण्यासाठी निघलेली असते मस्त तयार होऊन बाहेर येते आणि कलाला म्हणते की अग कला मला बाहेर जायचे मग माझ्यासाठी मस्त काहीतरी तू काहीतरी खायला दे तर कला म्हणते की हो मी तुला दूध आणि काही फळ कापून देते तर नैना म्हणते की अग असे कोण खाते मस्त काहीतरी असे खमंग तू खाण्यासाठी बनव कारण बाहेर इतके छान वातावरण आहे पाऊस पडतो खरंच काही कमाल असे आहे त्यामुळे खमंग खाण्याची माझी इच्छा होती तर कला म्हणते की अगं एरवी सारखी तू डायट डाएट करत असते आणि आता तुला काही चमचमी तेलकट खायचे का काही हरकत नाही देते पण जरा बेतानेच खा कारण अगं ताई ह्या दिवसात असे तेलकट वगैरे खायचे नसते तेव्हा मात्र रजनीचे लक्ष नैनाच्या पोटाकडे जाते आणि ती एकटक तेच बघत असते तेव्हा मात्र नैना ही कलाला म्हणत असते की काय ग कायम तेच तेच सांगत असते मला सुद्धा माझ्या प्रेग्नेन्सी बद्दल थोडंसं कळत तेव्हा रजनी लगेच म्हणते की अग नैना मला जरा तुझे पोट थोडेसे वेगळेच वाटते आता तर नैनाला तर खूपच धक्का बसतो कारण त्याने पोटाला जे कापड गुंडाळत असते ते शेवटी दिवाणावरच फेकून दिलेले असते आणि लगेच तसेच ती पोटाला काहीच न बांधता खाली आलेले असते आणि लगेच आपल्या पोटाकडे पाहते आणि पोटाला हात लावते तर कला सुद्धा तिच्याकडे असे धक्क्यानेच बघत असते तेव्हा नयनाला आठवते की तिने पोटाला जी छोटीशी उशी बांधली असते ती फेकून दिल्याचे आठवते आणि खूप घाबरते तर लगेच रजनी म्हणते की अगं मला व्यवस्थित समजावून सांगता येत नाही पण सोहमच्या वेळीच माझे पोट मात्र जरा व्यवस्थितच दिसत होते म्हणजे जरा व्यवस्थित वाढ होत होती पण नयनाच्या बाबतीत पण जरा मला आणि आपण एक काम करू डॉक्टरांना फोन करूयात मग काय आहे ते आपल्याला नीट व्यवस्थित कळेल तेव्हा लगेच घाबरून म्हणते की नाही कशाला आज सकाळीच माझा डॉक्टरांबरोबर व्हिडिओ कॉल सुद्धा झालेला आहे आणि दोन तीन दिवसात तर सोनोग्राफी सुद्धा मी जाणार आहे आणि सोनोग्राफी साठी जर गेले तर तेव्हा आणि माझ्या डॉक्टरांचे नक्की बोलणं होईल आणि मी आलेच म्हणून ती रूम मध्ये जायला निघते तर कला म्हणते की अगं ताई तू आता खाली येऊ नकोस मी जर जेवण तयार झाल्यानंतर तुझ्या रूम मध्ये वरतीच घेऊन येते तेव्हा रजनी म्हणते की अगं सावकाश तर नैना म्हणते की हो आणि रूम मध्ये निघून येते त्यानंतर इकडे संगीता आणि दिनकर सुद्धा खूप कळाची काळजी लागलेली असते संगीता ही बाहेर अंगण झाडत असते आणि दिनकर हा आपल्या तुळशीमधील व्यवस्थित व्यवस्थित माती करून जे का आहे ते वगैरे सर्व काढत असतो तेव्हा संगीता म्हणते की ह्या पोरीच काय चाललंय ते काम करताना म्हणतो की संगे मी तुला नक्कीच सांगतो की ह्या पोरीच्या मनात नक्की काहीतरी वेगळे सुरू आहे तेव्हा संगीता म्हणते की हो ना तेच कळेनासे झाले कारण कला आपली कधीही अशी वागणारी नाही आपली कला किती समजवतार आहे आणि अद्वीत बद्दल किती का राग डोक्यात घालून तर दोघे जोडीने काम करत होते रात्रभर गणपतीच्या मूर्त्या सुद्धा बनवत होते मग असे काय झाले असे नो अशी इतकी तडकाफडकी का ती घर सोडून निघून गेली असेल म्हणून संगीताला टेन्शन येते दिनकर म्हणतो की अगो ते संगे आपण जर इथे टेन्शन घेऊन काय उपयोग तू एक काम कर तू कलाला फोन लाव आणि सर्व विचारून घे तेव्हा आपल्याला सर्व काय आहे ते समजेल तर संगीता म्हणते की हो हो आणि लगेच आपल्या हातातील झाडू खाली टाकते आणि ते लगेच आदवीतच्या मोबाईलवर कॉल कर करतात तर अद्वित इकडे आपल्या लॅपटॉप मध्ये काही काम करत असतो संगीताचा फोन बघून म्हणतो की आता मला का फोन करतात आणि फोन घेऊन हॅलो बोलतो संगीता म्हणतो की अहो आद्वित राव मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार तुम्ही तर कामातच असाल पण आमची कला अशी तडकाफडकी घरातून का निघून गेली असेल तेव्हा मात्र आद्वितला एक मस्त चान्स येतो आणि तो मनात म्हणतो की आता खरे बघतच राहा की मी काय करतो ते म्हणून तो कलाविरोधी संगीताची कान भरवण्याचा प्रयत्न करतो आणि संगीताला म्हणतो की अहो काय सांगू मी कुठून सुरुवात करू तेच मला नाही कळत तुम्हाला माहिती तर आहे की तिला गणपतीच्या मूर्त्या बनवायच्या होत्या त्या दरम्यान मी तिच्या बरोबर अख्खा दिवस अख्खी रात्र होतो अहो अक्षरशः चोवीस तास मी तिच्या बरोबर होतो हातातील सर्व काम सोडून मी तिला मदत करत होतो आणि तिच्याशी मी इतका प्रेमाने वागतो तिला समजून घेण्याचा प्रयत्न करतो पण तिला मात्र त्याचे काहीच नाही सतत मात्र ती माझ्यावर रागवत असते चिडचिड करत असते आणि आता तुम्हाला कालचे सांगतो की काल रात्री मी तिला समजावून घरी घेऊन आलो तर मी तिला समजा लागलो ती तर माझ्यावरच चिडली आणि माझ्याच रूममध्ये तिने मला खाली झोपण्यासाठी लावले माझी तर खरंच खूप पाठ सुद्धा अट... अखडली ती गोष्ट तर वेगळीच तर संगीता तोंडाला हात लावते आणि जावय बापू काय सांगतात तुम्ही तुम्ही बर खाली झोपलात म्हणतो की हो ना अतिशय किचकट असल्यासारखे ती माझ्याशी वागते आणि काल रात्री तिला असे न सांगता घर सोडून जाण्याचे काही कारण नव्हते आमचं साधं भांडण सुद्धा झालेले नव्हते संगीता म्हणते की अहो पण नक्की असे काय झाले असेल की ती तिला घर सोडून गेली तेव्हा आद्वित म्हणतो की काय सांगू तुम्हाला अगदी छोट्याशा कारणावरून सुद्धा ती माझ्यावर चिडते आणि काल तर फक्त मी कपड्यांच्या घडे घालण्यासाठी विसरलो होतो आणि लगेच माझ्यावर चिडली मग सांगा की हे घर सोडून जाण्याचं कारण आहे का तेव्हा संगीता तर डोक्याला हात लावते काय हो ह्या कारणावरून आमची कला घर सोडून निघून गेली का खरंच कळेनासे झाले आम्हाला नक्की तिच्याशी बोलावे लागेल आम्ही तिच्याशी बोलून घेतो तेव्हा आदित म्हणतो की मी तर असे म्हणतो की तुम्ही तिला फक्त बोलू नका तर चांगले ओरडा आणि चला मी तर खरंच खूप कामात आहे पण तुमच्याशी बोलून मात्र नक्की मला खरच खूप बरे वाटले तेव्हा संगीता फोन ठेवते तर दिनकर विचारतो की अगं संगी काय झाले होते असे गीता सांगू लागते की आहो जावे बापू असे सांगत होते की काल फक्त त्यांनी कपड्याच्या घड्या व्यवस्थित घातले नाही तर लगेच कला चिडली आणि तडका फडकी ती घरातून निघून गेली मग कलाचे असे वागणं आहे का कोणती पद्धतीचे हे वागण्याची एकदा तिला चांगले सुनावलेच पाहिजे त्यानंतर इकडे आद्वित मात्र खूप खुश होत असतो आणि गाणी लावून मस्त डान्स करत असतो आणि म्हणतो की मला कडू कॉफी पा पाचते काय पग आता मी तुझा प्लॅन तुझ्यावरच कसा उलटवतो आणि आता सासूबाई आणि परत लगेच जी मागे घेतो आणि खरेची आई पुन्हा खऱ्याला पुन्हा इतकी ओरडणार म्हणून त्याला खूप आनंद होत असतो खा आता आईकडून बोलणे म्हणून परत डान्स करायला सुरुवात करतो त्यानंतर इकडे नैना रूम मध्ये येते आणि तिला रजनीचे बोलणे आठवते तर ह्या बायका खरच माझ्यावर किती लक्ष ठेवून असतात आणि माझ्या पोटाची चर्चा त्यांची कायम सुरूच असते कायम ते लक्ष ठेवूनच असतात पोटाची वाढ व्यवस्थित झालेली नाही हे नाटक मला लवकरात लवकर थांबावे लागेल नाहीतर ते माझ्या अंगाशी येईल म्हणून तिच्या डोक्यात एक प्लॅन itu, anitim mudam kahitari नाटक करण्याचा प्रयत्न करते आणि मुंडा मुद्दाम ती खाली यायला निघते तर इकडे खाली कला ही सर्वांना चहा देत असते आणि सुद्धा देते कस कुणाला काय हवं काय नको हे बघत असते सर्वजण एकत्र बसलेले असतात आणि सर्वांचे काहीतरी कामामध्ये लक्ष असते तेवढ्यात नैना खाली येत असते आणि त्या संधीचा फायदा घेऊन ती सर्वांकडे बघते आणि मुद्दाम ती जिन्यावरून घसरली असे नाटक करत आपला पाय घसरून खाली येत असते सर्वजण हे पाहतात तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो कला तर ही किचनमध्ये चहा गाळत असते आणि तिच्या हातातील सर्व तो चहा खालीच गाळला जातो आणि ती नैनाला पाहून तर ती खूपच घाबरते सर्वजण घाईने आपला चहा ठेवून देतात सर्वांचा चहा सुद्धा सांडतो तेव्हा कला धावतच येते आणि नैना खाली पडणार तोच लगेच ती नैनाला धरते तेव्हा सर्वजण इतके घाबरलेले असतात आणि कला विचारते की अग नैनाताई ताई तू ठीक तर आहे ना तुला काही लागले तर नाही ना नैना म्हणते की हो मी ठीक आहे तर रजनी म्हणते की अग नैना काय झाले तू अशी कशी पडली जीना जरा सांभाळून उतरायचा असतो तेव्हा नैना म्हणते की अहो मला असे वाटले होते की खायचे रेडी असेल आणि मी खायलाच खाली येत होते आणि माहिती नाही कसा अचानक माझा बॅलन्स गेला तेव्हा कला म्हणते की अगं ताई मी तुला कित्येक वेळेस सांगितले की तू जिन्यावरून अशी सारखी वर खाली करू नकोस अगं नाश्ता झाल्यानंतर मी वरती रूम मध्ये आणि जर आता तुला लागले असते तर आम्ही काय केले असते तेव्हा रोहिणी म्हणते की अगं नैना कितीही कॉन्फिडन्स असला तरी सुद्धा रेलिंगला खाली उतरायचे असते ओके तेव्हा नैना फक्त वाण डोलावते तर लगेच सरोज रागाने म्हणते की एकीला झाकावे आणि एकीला काढावे या दोघींचे सुद्धा काही ना काही उद्योग सुरूच असतात कधी काय वागतील याचा नेम नाही आणि आता आपल्या पोटात बाळ आहे मग प्रत्येक आईला जबाबदारीची जाणीव ही असते पण हिच्या बाबतीत सर्व आनंदच आहे आपल्याला माहिती आहे की प्रेग्नेंट आहे म्हणून जर बाहेरच्या विश्वास सुद्धा बसणार नाही फक्त नाटक आहे जे तेव्हा सुद्धा नैनावर चिडतात की अग तू कशीही वागली तरी सुद्धा आम्ही तुला सांभाळून घेतले परंतु आता स्वतःची सुद्धा तुला जबाबदारी व्यवस्थित घेता येत नाही का आणि त्या दिवशी तर तू काय म्हंटली होती की राहुल बेजबाबदार वागतो म्हणून त्यावेळी मी तुझी बाजू घेतली होती आणि त्याला रागावलं होतं मग आता तू स्वतःची जबाबदारी कधी घेणार तर नैनाची पूर्ण बोलतीच बंद होते आबा म्हणतात की इतर वेळी तर आपली तलवार काढून फिरत असते रजनी सुद्धा म्हणते की अग नैना कलाने येऊन तुला सावरली म्हणून बरं झालं नाहीतर आता काय झालं असत याची कल्पना सुद्धा करत नाही नैनाला ना मात्र कलाचा खूपच राग येतो आणि रागाने ती कलाकडे बघत लागते आबा म्हणतात की अग कला खरच देवी सारखी तू धावून आली तेव्हा कला म्हणते की आजोबा ती माझी ताई आहे तिला कधीच मी काही घेऊन देणार नाही आबा म्हणतात की ऐकलेस का नाहीना ती पोरगीच तुझ्या मदतीला आली आणि तू तु तुझ्या बहिणीबद्दल कितीही वाईट विचार केला तरी सुद्धा ती कायम तुला वाचवणार आणि ती लक्षात ठेव की ती तुझी कवच आहे तेव्हा सरज म्हणते की आबा तुम्ही कुणाशी बोलतात जिला जर काळीची अक्कल नाही ती अशी वागलीच नसती डोकं तिचे ताळ्यावर असते आपलं घर म्हणजे एक न्यूज चॅनल आहे सतत दोघींच्या काही ना काही बातम्या असतात या दोन बहिणीने आपल्या चांदेकरांची पूर्ण झोप उडवली जरा काही थोडासा वेळ मिळाला की नक्की काहीतरी या करत असतात तेव्हा आबा म्हणतात की सरज अगं आज कलाने ह्या नयनाला वाचवले ही तर चांगलीच गोष्ट आहे ना तेव्हा मनातून नैनाला मात्र कलाचा खूप राग येतो आणि ही ऐन वेळेस कशाला मध्ये आली असेल माझा सर्व प्लॅनिने फिसकटून टाकला परंतु आता मला ह्या कलाचे ती कशी चांगली आहे हे ऐकून घ्यावी लागेल आणि मी कशी आईट वाईट आहे हे मला चर्चासत्र सुरू होईल आणि आता मी ठीक आहे म्हणून रूममध्ये जाते असे बोलून नैना जायला निघते तेव्हा कला म्हणते की चल ताई मी तुला आतमध्ये सोडवते तेव्हा नैना म्हणते की नको मी जाईल माझी माझी आणि सर्वांकडे रागात बघत नैना आपल्या रूममध्ये निघून जाते तेव्हा रजनी म्हणते की देवच पावला नाही तर आता होत्याचे नव्हते झाले होते, होते। म्हणून सर्वजण आपापल्या जागेवर जाऊन बसतात तर कलाला खूप टेन्शन येते आणि तिला ती तिच्या जागी जायला निघते तर तिच्या पायात अचानक खूप मोठी लचक भरते जोरात आई गईग असे करत असते आणि खाली बसते तेवढ्यात आद्वेतचे लक्ष आणि आबाचे लक्ष तिच्याकडे जाते तेव्हा अद्वैत न बघितल्यासारखं करतो आणि पुन्हा पेपरमध्ये वाचायला सुरुवात करतो आबा मात्र अद्वैतीकडे रागाने बघत असतात तेव्हा आबांनी त्याच्याकडे बघितलेले आहे हे त्याच्या लक्षात आल्यानंतर तो लगेच पेपर बाजूला ठेवतो आणि लगेच तटकन उठून कलाजवळ येतो आणि कलाजवळ येऊन म्हणतो की कला अगं काय झाले तुझा पाय मुरगळला का थांब मी काहीतरी बघतो तेव्हा कला म्हणते की नको मी ठीक आहे मी पाहते काय करायचे का ते तर अजून म्हणतो की अगं असे कसे त्याला मलम लावा लागेल तू एक काम कर माझ्या हाताला धरून उभी राहा मी तुला रूम मध्ये घेऊन जातो कला म्हणते की नको आणि तेवढ्यात रजनी बाहेर येते तेव्हा रजनी काहीने कलाजवळ येते आणि अगं काय झाले असे विचारते तेव्हा आधीच म्हणतो की अगं काकीचा पाय मुरगळला तिला मी मी धरून रूममध्ये नेले तर चालेल ना तर रजनी जवळ येते आणि म्हणते की आर्याद्वेद तुझीच बायको आहे मग विचारतो कशाला जाग घेऊन म्हणून रजनीला सुद्धा हसायला येते आबा फक्त हे बघत असतात तर चल म्हणत असतो हात म्हणून तो कलाच्या हाताला धरतो आणि तिला उभे करतो आणि मुद्दाम आबांना म्हणतो की आबा तुम्ही काळजी करू नका मी आहे तिच्या बरोबर आणि कलाला हाताला धरून तो आपल्या रूम मध्ये घेऊन येतो आणि मुद्दाम आतमध्ये आल्यानंतर तो कलाला सोडून देतो तेव्हा कलाच्या पायात जोरात कळ निघते आणि ती जोरात खाली पडते आणि ती चांदेकर अशी म्हणून ओरडते खूप चिडलेली असते कारण तिला समजते की आद्वेत हा सर्व मुद्दाम करतो कला विचारते की आरे चांदेकर हा सर्व काय प्रकार आहे तर आद्वेत म्हणतो की काय प्रकार म्हणजे काय आय एम सिरियस अगं तू पाय घसरण्याची आणि पाय लचकण्याची ऍक्टिंग खरंच खूप भारी करते हे तर माहिती आहे आम्हाला त्या दिवशी नाही का तू तेलावरून घसरण्याची ऍक्टिंग केली नाटक करून दाखवले मग कर न मान्य तेव्हा कला आपल्या पायाला धरून बसते आणि यात सुद्धा खूप फरक आहे चांदेकर आगवेच विचारतो की काय असा फरक आहे तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर त्या दिवशी मी घसरावे म्हणून तू तेल टाकले होते मग तुझ्या तेल टाकण्याच्या क्रियेला माझं घसरण हे एकदम प्रतिक्रिया होते एवढंच आणि माझा पाय घसरला त्यानंतर मी नाटक करत होते अरे मग मी खोलीत आल्यानंतर तुला सांगितलं असते की अरे चांदेकर मी नाटक करते जसे मागच्या वेळी सांगितले होते अगदी तसे अरे तुला दिसते ना मी जर नाटक करत असते तर ते तिकडच्या तिकडच तुझ्या सारखे नाटक करून मी कट काही शिजवत बसत नाही तेव्हा विचारतो की म्हणजे काय तर कला म्हणते की काही नाही आणि उठण्याचा प्रयत्न करून ती उठते आणि चालायचा प्रयत्न करत असते तर लगेच आधी तिच्याकडेच बघत असतो त्यानंतर इकडे नैना रूम मध्ये येते आणि ही कला खरच मिला पुढे पुढे करायची असते घरातील सर्वांच्या आणि मला सर्वांच्या खाली तिला दाखवायचे असते काही मन अतिशानी आहे ती आणि तेवढ्या म्हणते की अग ना मला माहिती आहे की तू चिडते अग तुझ्या जागी दुसरी कोणतीही मुलगी असती तर ती अशी चिडलीच असते मग मला सांग की तुझ्या जागी ती कला प्रेग्नेंट असती तर सर्वजण तिच्यावर असे ओरडले असते का तेव्हा नैना म्हणते की हो एक्झॅक्टली माविन ला मी सुद्धा हाच विचार करत होते कलाने कितीही पुढे पुढे केले तर घरातील सर्वांना कायम तीच बरोबर वाटत असते म्हणते की हो अगदी बरोबर बोलते नाही ना तू अगं हेच ती कला घर सोडून गेली होती तर तिला डॅडने किती समजावून घेतले कोणी तिच्यावर ओरले नाही मग तिच्या काही चुका नाहीत का ना अगं तुझा फक्त जनरली पाय घसरला तरी सुद्धा सर्वजण तुला किती बोलले आणि ते मला अजिबात आवडले नाही पण नाही ना, ना? अगं तुला माहिती आहे का हे सर्व का होते ते कारण त्या कलाने डॅडच्या मनावर एक इम्प्रेशन ठेवलेले आहे चांगलीच सून असल्याचं चा। पण तुझ्या बाबतीत मात्र तसे नाही आणि तुला तर काम सुद्धा करायचे नाही पण निदान इम्प्रेस करण्यासाठी तरी काम कर तेव्हा नैना म्हणते की हो मॉमिन ला तुम्ही अगदी करेक्ट बोलतात तुम्हीच मला सांगा की मी काय करू तुम्ही जे सांगता ते मी काम मी करेल तेव्हा रुहिणी म्हणते की ऑलरेडी अगं मी तुला सांगितलेले आहे की तू तु तुझ्या रूम मध्ये बसलेलीच असे जरा बाहेर ये सर्वांची काळजी घे घरातील काम कर आणि डॅडला तू पटवून दे तू सुद्धा एक चांगली सून आहेस त्यामुळे सकाळी आता लवकर उठायचे सर्वांना कामात मदत करायची मग हे बघ चुटकीशर गोष्टी कसं बदलतात ते नैना म्हणते की बापरे म्हणजे मी आता घरातील सर्व काम करायची का रोहिणी म्हणते की अगं मग दुसरा काही ऑप्शन आहे का तुझ्याकडे आणि हेच बघ या अगोदर तू परफेक्ट पार, पार मग हे काम सुद्धा तू अगदी व्यवस्थित करशील नैनाला मात्र खूप जाम टेन्शन येते रोहिणी म्हणते की हे पग नैना जोपर्यंत तू व्यवस्थित काम करत नाही तोपर्यंत तुला हे कलापुरा अंतर ऐकून घ्यावेच लागेल तेव्हा नैना म्हणते की ओके मी नक्की ट्राय करेल रोहिणी मात्र खुश होते आणि बाहेर येत मनात म्हणते की या दोन महिन्यांना नक्की एकमेकींच्या विरुद्ध तर करावेच लागेल नैना तशी तर स्ट्रॉंग आहे परंतु हरवण्यासाठी मात्र मला नैनाची मदत तर घ्यावीच लागेल पण ही काय काय करते ते मात्र मला आता बघावेच लागेल म्हणून रोहिणीचा काही प्लॅन असतो त्यानंतर इकडे अद्वैत हा कलावर चिडतो कला बाहेर गेलेली असते आणि माझ्यावरच काही डोळे होते खरंच किती विचित्रवाही आहे काही बोलली त्याचा काय अर्थ होता की तुमच्यासारखे नाटक म्हणजे नेमकं काय असेल का आणि मी नाटक करतो हे तर हिला कळले तर नसेल ना म्हणून आदवेच्या डोक्यामध्ये टेन्शन येते तेवढ्यात कला आता येते आणि लगेच आदवे तिला म्हणतो की बोल तू आता काय बोलत होती कला म्हणते की काय मी मी तर काही बोलत नव्हते मी तर आत्ताच आले अरे चांदेकर तुला काही भास भीस व्हायला लागले की काय त्यावर अद्वैत ते ऐकून म्हणतो की उगाच काहीतरी बोलू नकोस जाताने वाक्य म्हणाली होती मग थांब आता माझ्या लक्षात आले मी सांगतो की तुमच्यासारखे नाटक करून मी काही कट शिजवत नाही असे तुम्हाला का म्हणालीस कला म्हणते की वा चांदेकर अरे शब्द ना शब्द तुझ्या लक्षात आहे म्हणजे तुझ्या नाकाला भिडले वाटत तर लगेच अद्वैत म्हणतो की अगं उगाच टाइमपास करू नकोस मी कोण आहे हे तर तुला माहितीच आहे त्यामुळे माझ्या सर्व काही लक्षात राहते मला लगेच त्याचा अर्थ सांग तर कला म्हणते की अरे ते मी माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याबद्दल बोलत होते आपण चर्चा करत नव्हतो का तेव्हा तर अद्वित म्हणतो की आपण नाही फक्त तू कला म्हणते की अरे मी तुला तेच सांगते आणि मला एक कळत नाही की तू इतके टेन्शन का घेतोस मी थोडंस तुझ्याबद्दल बोलत होते का त्यावर आदवीत म्हणतो की माझ्याबद्दल तू का बोलशील माझा काय संबंध याच्याशी तेव्हा कला म्हणते की हो ना तू अगदी बरोबर बोलतोस आणि ती बेडवर येऊन बसते तर अद्वी तिच्या मागे मागे येतो आणि आपल्या पायावरती स्प्रे मारते आणि अद्वीतला आता थोडेसे बरं वाटले आणि तू इथपर्यंत का होईना पण मला हाताला धरून वर घेऊन आलास त्याबद्दल खरंच थँक्यू तेव्हा विचार करतो की मी काही मदत न करता इला मात्र बरं वाटलं तर माझ्या ऍक्टिंग काय उपयोग असे कसे मला नक्की काहीतरी करावे लागेल आणि हिला माझ्यावर डाऊट आला की काय हे मला नाही समजत नाही ग तुला असे कसे बरे वाटते मी आहे ना मी तुझी पूर्ण काळजी घेणार आहे आणि तिच्या पायाला धरून तो त्यावर भुंकर मारत असतो तर त्याला म्हणते की अरे चांदेकर मी ठीक आहे मला काही काही झालेले नाही तेव्हा आदित्य म्हणतो की अग ठीक कसे आहे अग जरा बघून दे सुद्धा आणि तिच्या पायाला हात लावून विचार करत असतो की आता बघच मी काय करतो ते आणि तिच्या पायाला काही ठिकाणी हात लावून विचारतो की इथे दुखते का तर कला नाही म्हणते आणि ज्या ठिकाणी दुखत असते तर त्या ठिकाणी दाबतो तेव्हा कला जोरात ओरडते की आ चांदेकर आणि आणखीन जोरात दाबतो तर कला खूप ओरडते आणि परत म्हणतो की सॉरी सॉरी खरच खूप जोरात दाबले का तर कला खूपच चिडते अरे चांदेकर इतक्या जोरात दाबायची गरज नव्हती अरे चांदेकर पण काही मन मी आता चार लोकांना सांगू शकते अद्वैत चांदेकर कितीही कडक वाटत असला पण संसारात मात्र एकदम साधा भोवळा माणूस आहे ती बायकोचे पाय सुद्धा चेपून देतो अरे तुझ्यासारखा पीस मात्र शोधून सापडणार नाही अगदी नावाप्रमाणे आहेस तू अद्वैत एकमेवात द्वितीय हो तर का अद्वैत लगेच उठतो एक मिनिट थांब आलोच असे बोलू टेबल मधून लगेच एक क्रीम घेतो आणि थांब मी तुझ्या पायाला मलम लावून देतो असे म्हणून तो कलाजवळ येतो आणि तिच्या पायाला मलम लावायला सुरुवात करतो आणि लोकांना तुला सांगण्या मध्ये हे सुद्धा ऍड करता येईल कला म्हणते की नको ऑलरेडी मी अगोदर स्प्रे मारलेला आहे आणि त्यावरती जर आता मलम लावला तर ते जास्त झोंबेल आदवीत म्हणतो की अगं नाही झोंबणार आणि तो शेवटी कलाच्या पायाला मलम लावतो जर कला त्याच्याकडे हसून हसून बघत बघत आणि तर कलाला सुद्धा खूप हसू येते आणि हा भाग येते संपतो पुढील भागामध्ये कलाला संगीता आणि काजलचा व्हिडिओ कॉल आलेला असतो आणि कलाने मुद्दाम आद्वेच्या तोंडाकडे तो मोबाईल धरलेला असतो व्हिडिओ कॉल फिरवलेला असतो तेव्हा मात्र अद्वैत हा कलाच्या पायाला मलम लावत असतो आणि ते संगीता पाहते तर संगीता म्हणते की काय ग अगं आता मी काही पाहिले की आदवित राव तुझ्या पायाशी बसले अगं देव माणूस आहे तो नशिवाने असा नवरा मिळतो म्हणून आदवीतला ते ऐकून खूपच आनंद होतो आणि त्यानंतर तो कलाला म्हणतो तुझ्या आईने माझे किती कौतुक केले आई तुझ्या मैत्रिणीला एक सल्ला दे कला म्हणते की काय रे तर आद्वित तिला म्हणतो की आपली योग्यता बघून वागण्याची शिक गरज वाटली तर स्वतःला आरशात पग आणि अशात बघितल्यानंतर स्वतःला समजून सांग की आपल्याला आपल्या लायकीपेक्षा जरा जास्तच मिळाले तर कलालाही ऐकून खूप वाईट वाटते तर काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा धन्यवाद